The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या हस्ते Mauje Malwadi येथे विकास कामाचे उद्घाटन. भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा माजी अध्यक्ष तथा माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या हस्ते Mauje Malwadi तालुका पलूस येथे विकास कामाचे उद्घाटन झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पलूस तालुका मंडल अध्यक्ष पैलवान मिलिंद भैया पाटील व माळवाडी गावच्या प्रथम नागरिक सौ अश्विनी साळुंखे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. माळवाडी ग्रामपंचायत हद्दीत जनसुविधा योजनेतून बोळ काँक्रिटीकरण करण्यासाठी अंदाजपत्रकीय रक्कम 7 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या मंजूर निधीतून हरिभाऊ कुंभार घर ते संजय जाधव घरापर्यंतचा बोळ काँक्रिटीकरण या कामांचा आज शनिवार दिनांक 20 डिसेंबर रोजी भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा माजी अध्यक्ष तथा माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच श्रीमती सुरैया तांबोळी, Vyankoji Jadhav, Anandarao Mali, Janardan Salunkhe, Sanjay Jadhav, Pratap Pujari, Rajendra Ruptakke यांच्यासह गावातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य आणि इतर संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.